म्हणजे महाराजांच्या ह्या हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती द्यायची ठरवली संभाजीराजांनी शेवटी, पण कॉम्प्रोमाइज केलं नाही.
हं.
आणि हे उल्लेख आहेत की किल्ल्यांच्या किल्ल्या Aurangzeb मागत होता. एवढंच नव्हे तर उत्तर प्रदेश किंवा बिहार, ज्याला गडमुक्तेश्वर म्हणतो किंवा अलाहाबाद म्हणतो, इकडे एखादी मोठी जहागीर तुम्हाला आम्ही देऊ, तुम्ही तिकडे जा, Maharashtra सोडा.
बरं. हं. अच्छा, ही संभाजी महाराजांना ऑफर दिली होती की तुम्ही Maharashtra सोडा आणि अलाहाबादला जा.
अशा होत्या ऑफर्स, तुम्ही तिकडे जा. तो ते कैदेत असताना अशा अनेक ऑफर दिलेल्या होत्या.
हे कधी कैदेत असताना? बरं, हे हे डॉक्युमेंटेड आहे?
डॉक्युमेंट त्याचे म्हणजे डायरेक्ट डॉक्युमेंट नसलं तरी पत्र आहेत ना, ती पत्रामध्ये उल्लेख आहेत की तुम्ही किल्ले द्या आम्हाला आणि मग तुमची आम्ही सुटका करतो.
हां, म्हणजे डॉक्युमेंटेड आपण म्हणू शकतो. बरं.
किल्ले द्या म्हटलेलं आहे ना, आहेत ना डॉक्युमेंट.
बरं. कवी कलशांच्या बद्दलही अनेक जण इतिहासात शंका उपस्थित करतात. काही अ, राजकीय नेते असेल किंवा काही त्याच्यापूर्वी लिहिलं गेलं. नक्की काय कवी कलशांबद्दल तुमचं चुकीचं आहे?
अत्यंत चुकीचं आहे. कवी कलशांची निवड ही आग्र्याच्या मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांची निवड आहे कवी कलशना आपल्या सेवेमध्ये घेण्याची.
हं.
आणि दुसरं आहे की तुम्ही तुमचा मृ जान देता, प्राण देता हो, आणखी कसला पुरावा पाहिजे तुम्हाला?
हं.
म्हणून मी म्हणतो ना, Sambhaji Maharaj एकटे गेले मृत्यूच्या महामंदिरामध्ये, तिथे सतरा अठरा राजपूत होते, नऊ दहा ब्राह्मण मराठा सरदार होते, त्यापैकी कोणी गेलं का संभाजीराजांचे प्राण वाचवण्यासाठी? यांनी स्वतःचा प्राण दिलेला आहे. प्राणाशिवाय आणखी काय निछावर करायचं सांगा मला.
काय देऊ शकणार? खरं आहे, खरं आहे.
आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल उगाच नाटकी नसत्या शंका घेण्यामध्ये काही अर्थ नाहीये. आणि म्हणून ज्या वेळेला वडू बुद्रुकला मी जातो आणि महाराजांची समाधी पाहतो, त्या महाराजांच्या समाधीकडे जाताना प्रवेशद्वारामध्ये कवी कलश यांचा समाधी आहे.
हं. कवी कलशाची
आणि जसं काय असं वाटतं की आपल्या मृत्यूनंतर सुद्धा महाराजांची राखण करत हा त्यांचा मित्र त्या ठिकाणी बसलेला आहे.
क्या बात आहे. तुम्ही ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नेहमी नेहमी वारंवार चुकीचे संदर्भ, चुकीचे दाखले याच्यात येतात. Aurangzeb बद्दलच आता म्हणजे मधल्या काळात कोणी Aurangzeb हा राजा होता, उत्तम राजा होता, प्रशासक होता, असे अनेक स्टेटमेंट्स येतात. Maharashtra त आपलं एक नवीन कॉन्ट्रोवर्सी बघतोय आपण की आता Aurangzeb ची कबरच ठेवू नका असंही मागणी काही लोक करतायत. आता तुम्ही मला तुमची दोन मतं, इतिहासकार म्हणून तुमचं मत मला इथे हवं आणि एक लेखक म्हणून सुद्धा. लेखक म्हणून मी पहिलं विचारतो कारण लेखकाला जितका सक्षम नायक असतो त्याच्या ताकदीचा खलनायक असला तर ना-, ना-, नायकाची प्रतिभा अधिक उंचावते. Aurangzeb हा Maharashtra च्या इतिहासातला जर आपण सगळ्यात मोठा खलनायक म्हटलं आणि सब-, छत्रपती शिवाजी महाराज, Sambhaji Maharaj हे त्या इतिहासाचे नायक आहेत आपल्या, तर त्या जर खलनायकाच्या पूर्णच पाऊलखुणा मिटल्या गेल्या, त्याची कबर उखडली गेली, तर हा सगळा इतिहास आपल्याला ही मांडणी अशीच्या अशी होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला याच्यामध्ये खूप धोके संभवतात.
हां.
हे पहा, प्रतापगडच्या लढाईवर शंभर वर्षापूर्वी कर्नल मोडक या नावाच्या गृहस्थांनी एक अत्यंत सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे, जे आता सुद्धा आपल्याला म्हणजे प्रमाणभूत मानावं असं कर्नल मोडकांचं शंभर वर्षापूर्वीचा तो ग्रंथ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी नोंद केलेली आहे की संभाजी हे शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या कबरीला जागा दिली.
शिवाजी माझी महाराज. बरं.
संभाजी शिवाजी महाराजांना महाराजांनी त्या अफजल खानाच्या कबरीला जागा दिली.
हम्म.
आणि त्या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे की ज्या वेळेला, आणि हे सर्वश्रुत आहे की जेव्हा रावण मरण पावला त्यावेळेला रावणाच्या अंत्यसंस्कारासाठी प्रभू रामचंद्र हजर होते.
हम्म.
म्हणजे मरणाबरोबर वैर सरतं, मेल्यानंतर वैर करायचं नसतं. तर तो दाखला कर्नल मोडक देतात.
आणि त्यांनी कुठून घेतलेला दाखला आहे कारण?
मी तो हे आहे ना जयदेव शकावलीमध्ये आहे.
बरं
जे के जयदेव शकावलीमध्ये दोन धडधडीत पुरावे आहेत.
बरं.
एक म्हणजे थोरले Sambhaji Maharaj म्हणजे शिवाजी महाराजांचे बंधू, ज्यांना कनकगिरीला अफजल खानानी मारलेलं होतं, एक प्रकारे त्यांनीच घात केला म्हणून थोरले Sambhaji Maharaj मृत्यू पावले.
बंधू. हां. अच्छा
त्यामुळं मातोश्री जिजाबाईंचा एवढा राग होता की थोरल्या महाराजांनी त्यांनी सांगितलेलं की मला अफजल खानाची मुंडी पाहिजे आणि मुंडकं पाहिजे.
अच्छा
आणि ते मुंडकं ज्या वेळेला या आपल्या सैनिकांनी कापलं त्यावेळेला ते मातोश्रीनी घेतलं आणि ते राय राजगड जो आहे त्या राजगडाच्या बाले किल्ल्याच्या उंबऱ्यामध्ये कोपऱ्यामध्ये पुरलेलं होतं. आणि तिथं दिवाबत्तीची सोय ही आपल्या खजिन्यातून व्हायची त्या मुंडक्यासाठी, आणि त्याचा पुरावा आहे जे ते शकावलीमध्ये मुंडकं पुरलं तर ते दिवाबत्तीची सोय केली जायची, महाराजांच्या खा याच्यातून केली जायची उतारला.
अच्छा, म्हणजे इथे अफजल खानाचं मुंडकं पुरलं होतं, तिथे दिवाबत्ती केली ती महाराजांनी जि जिजा. बरं. पण औरंगजेबाच्या बाबतीत तोच ठेवायचा का? कारण औरंगजेबानं ते इतकं हलाल करून मारलं स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींना. मग
हे बघा, औरंगजेबांनी स्वतःच्या तिन्ही भावांना पण तसंच हालमाग करून मारलेलं आहे.
हम्म.
आपले पुतणे, मावस भावांची पोरं वगैरे जी जी कोणी उद्या मोठी होतील आणि दिल्लीच्या गादीवर हक्क सांगतील, त्या अशा अडतीस नातेवाईकांना त्यांनी ठार मारलेला आहे.
हम्म.
माझा प्रश्न असा आहे की अरे औरंगजेबाच्या त्या कबरीबद्दल तुम्हाला राग येतो, राग येणं साहजिक आहे, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्या शहाजी महाराजांनी जन्म दिला, ज्या महापुरुषाच्या नावे आरशामध्ये त्याचं रूप पाहून जिजाऊ साहेब आपल्या कपाळाला कुंकू लावत होत्या, त्या शहाजी महाराजांची समाधी साडेतीनशे चारशे वर्ष कर्नाटकात उन्हामध्ये करपते आहे, तिकडे तुम्हाला बघवता येत नाही, त्याची तुम्हाला लाज वाटत नाही?
उद्या तुम्हाला असं वाटतं का की जर हे काही लोकांचं असं म्हणणं आहे की काही राजकीय नेत्यांचं विशेष करून की जर औरंगजेबाच्या खुणा पुसल्या गेल्या तर उद्या कदाचित महाराजांच्या इतिहासाला पण कुठेतरी एक प्रकारे झाकोळला जाईल, असं वाटतं तुम्हाला?
नाही, ते साहजिकच आहे ना.
होईल असं?
उद्या लोक म्हणतील की Aurangzeb नव्हताच, शिवाजी महाराजांच्या नावावर एक Aurangzeb नावाची कुठल्या तरी लेखकानं कल्पित कहाणी लिहिली आणि ती लोक सांगत आली, त्याला काहीतरी पुरावा तरी आहे, त्याची तिथं कबर आहे ती.
हम्म.
त्यासाठी राहिली पाहिजे ती कबर.
हा, ती राहिली, राहायला हवी असं मला वाटतं.
त्याच्या आजूबाजूचे अतिक्रमण, जसं तुम्ही म्हटलं की प्रतापगडाचे अतिक्रमण,
पण तुम्ही अतिक्रमण करू नका, फाजील मोठी मंदिरासारखं किंवा स्तोम माजवू नका.
स्तोम माजवला जातो तिथे येऊन लोक, तिथे लोक येऊन प्रार्थना करतात, डोकं टेकवतात, काही राजकीय नेते जाऊन तिथे डोकं टेकवतात. हे तुम्हाला योग्य वाटतं का म्हणून इतिहासकार म्हणून? तुम्हाला राजकीय विधान करावं असं मला वाटत नाही, पण एक इतिहासकार म्हणून जेव्हा काही लोक जाऊन तिकडे नतमस्तक होतात, हे कितपत योग्य आहे? त्यामुळे अधिक राग येतो.
नाही, राग येणं साहजिक आहे आणि तो कुर्र कर्मा होता, त्याची बाजू मला घ्यायची काही कारण नाही. तो अतिशय उलट्या काळजाचा मनुष्य होता, ही गोष्ट खरी आहे. पण प्रभू रामचंद्राने जे सांगितलं, शिवाजी महाराजांनी जे सांगितलं की मरणानंतर वैर कुठंतरी विसरायला पाहिजे ना.
थांबलं खरं. समाधानवरच आणखी एक विषय, सध्या आणखी एक विषयाची चर्चा खूप आहे. त्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीबद्दल सध्या एक वाद सुरू आहे. तुम्हाला कितपत बोलायचं? ए इतिहासामध्ये तुम्ही जसं म्हटलं की कदाचित कधी कधी काल्पनिक पात्र घुसवले जातात. तुम्ही आता मगाशी जर Aurangzeb ची समाधी हटवली तर असं कदाचित उद्या म्हणू शकतं. वाघ्या कुत्र्याची आता त्याच्यावर नवीन वाद सुरू झालाय. स्वतः खुद्द संभाजीराजे छत्रपती यांनी त्याच्यावरती पत्र लिहिलंय की बाबा ती समाधी हटवावी तिथनं. हे काय नक्की वाघ्या कुत्र्याची माग्या महाराजांकडे होता असा कुत्रा वाघ्या नावाचा?
सगळी डॉक्युमेंट माझ्या परीनं बघितली, पण त्याला त्या वाघ्या कुत्र्याला ऐतिहासिक पुरावा कुठलाही नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी अठराशे ऐंशी साली ज्या वेळेला गॅझेट झालं जुन्या कुलाबा जिल्ह्याचं, जिथे रायगड येतो, त्यावेळची सगळी डॉक्युमेंट तपासली असताना कुठेही वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख नाही रायगडावरचा.
हम्म. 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 हम्म.
उलट तिथल्या ज्या म मुसलमान कबरी आहेत त्या कोणाकोणत्या बावाच्या आहेत, बुवाच्या आहेत, त्यांची नावं आहेत.
हम्म. बरं.
एवढंच नव्हे तर अनेक आठवणी आहेत की तिथे ज्या चार पाच तोफा होत्या रायगडावर मोठ्या, त्यांची नावं आहेत.
हम्म. हम्म.
आणि दर साल देवाचं देणं म्हणून जे ग्रामीण भागात समजत असते त्याप्रमाणे प्रत्येक तोफेला किती बकरी कापली जायची वर्षातून एकदा, आणि तीही पेशव्यांच्या खजिन्यातून रक्कम यायची दर साल, याच्याही नोंदी आहेत.
बरं. बरं. <chuckles> आता मागे नितेश राणे एक गोष्ट म्हणाले की महाराजांच्या सैन्यात मुस्लिमच नव्हते. नोंदी आहेत मुस्लिम सैन्याच्या तुमच्याकडे, तुमच्याही पुस्तकांमध्ये आहेत काही नोंदी त्याच्या? मुस्लिम सैन्य महाराजांकडे सैनिक होते, मावळे होते मुस्लिम?
का असणार नाहीत, का असणार नाहीत? अहो, मुळात महाराजांचं, शिवाजी महाराजांच्या वडिलांचं कर्नाटकातलं राहणं सुखी झा सुखकर झालं ते रणदुल्ला खानामुळं.
हम्म. रणदुल्ला खान.
रणदुल्ला खान नावाचा मोठा सरदार होता, ज्याच्या नावावरून आजचं रहिमतपूर वसवलेलं आहे.
हम्म.
आणि त्या रणदुल्ला खानाचा मुलगा एक होता रुस्तुमे जमा, त्याचं नाव रुस्तुमे जमा.
रुस्तमे जमा.
शिवाजी महाराज ज्या वेळेला विजापूरला होते त्यावेळेला रुस्तुमे जमा हा मित्र होता बालपणीचा शिवाजी महाराजांच्या.
हम्म.
पुढे ज्या वेळेला शाहिस्ते खानावर हमला झाला, शाहिस्ते खानावर हमला झाला त्याच्या आधी पंधरा दिवस शाहिस्ते खानांनी चौदा सरदार पाठवलेले होते नेताजी पालकरांच्या विरोधात, नेताजी पालकरला जिवंत पकडण्यासाठी.
हम्म.
आणि नेताजी पालकरच्या पाठीमागे हे चौदा सरदार त्या परांड्यापासून सोलापूरपासून विजापूरपर्यंत गेले आणि तिथे रुस्तुमे जमा आडवा आला आणि रुस्तुमे जमाने सांगितलं की मी त्याला पकडून तुमच्या ताब्यात देतो.
हम्म. हम्म.
त्यांनी गोड बोलून नेताजी पालकरला घेतलं आणि जखमी स्थितीत पालखीत घालून त्याला पुण्याला पाठवलं.
हां. हम्म.
आणि लंगड्या पायानं त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी शाहिस्ते खानावर हमला झाला त्यावेळेला आंबील ओढ्याजवळ नेताजी पालकर उभा होता.
हम्म.
म्हणजे ही तुम त्यांचं आणि आपलं नातं अनेक मुसलमान सरदार किंवा सिद्धी वाह वाह जो पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये हिंदवी स्वराज्यासाठी हुतात्मा झालेला पहिला मुसलमान योद्धा आहे.
हम्म.
त्याचे वडील सिद्धी हिलाल, वेडात मराठे वीर दौडले सात म्हणतो, त्या सात मध्ये एक मुसलमान होता.
तर काही ना असं वाटतं की हे त्यांना शिवाजी महाराजांना बळेबळेच सेक्युलर दाखवण्याचं सेक्युलर.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, सध्या जे चाललेलं आहे ते फक्त एक चाललेलं आहे. दोन प्रवाद आहेत, एक म्हणजे अति पुरोगामी आणि अति हिंदुत्ववादी.
हम्म. हम्म.
Maharashtra तील राजकारण्यांच्या हातामध्ये मोकळे झगे आहेत. कुणाच्या झग्याचा रंग तांबडा आहे, कुणाच्या झग्याचा रंग हिर हिरवा आहे, कुणाच्या झग्याचा रंग भगवा आहे आणि ते प्रत्येक जण आपापला झगा महापुरुषांना चढवण्याचा प्रयत्न करतात.
भगवा. हम्म.
हे दुर्दैव आहे. छत्रपती शिवराय हे मानवतेच्या महामंदिरात ते स्वतः त्यांनी आपलं स्थान कधीच मिळवलेलं आहे. फक्त आता सर्व राजकीय पक्ष, सर्व गट आणि तट निवडणुकीच्या आणि मताच्या पर्सेंटेजसाठी निवडणुकीच्या बाजारात त्यांना ओढायचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यामध्ये सामान्य लोकांचे हाल होत आहेत, याशिवाय दुसरं काही नाही.
खरं आहे अगदी. आणि आणि त्याने Maharashtra महाराजांच्या कर्तृत्वावर आपण कुठेतरी एक प्रश्नचिन्ह, त्यांना आपण छोटं करतोय का ह्या थिल्लर वादांमध्ये महाराजांना?